नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सर्वांना नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड YouTube channel.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
आजचा विषय आहे स्त्री ही असते घराचा सोन्याचा खांब. बघा, सिद्धार्थ गौतमाची आई, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांची आई, कल्याणासाठी ज्या ज्या महामान नायकांनी महानायकांनी कार्य केले अशा सर्वांच्या आई या एक स्त्री म्हणूनच या पृथ्वी तलावरती जन्माला आलेल्या आहे. मग आपल्याला पण आपल्या आईने जन्म दिला, आपलं पालनपोषण पण आपल्या आईनंच केलं. तद्वतच आपली पत्नीसुद्धा एक स्त्री आहे, आपली बहीण पण सुद्धा एक स्त्री आहे. आणि स्त्रीचे असे अनेक रूप आहे की जी माता, भगिनी, पत्नी, मैत्रीण, बहीण आणि असे वेगवेगळे रूप तिला दिलेले आहेत. तर खूप असं स्त्रीच्या अथांग अशा कार्याला मी सर्वप्रथम नमन करतो, कारण ज्या स्त्रीपासून आपलं जीवन घडलेलं आहे त्या स्त्रीने केलेले कार्य हे खूप असे अलौकिक आहे. तर मी याबद्दल एक तुम्हाला कथा सांगू इच्छितो की दोन मित्र होते. त्या दोन मित्रापैकी एक मित्र हा श्रीमंत होता तर एक गरीब होता. तर त्यांची घनिष्ठ म मैत्री पाहून संपूर्ण गाव आणि मित्रमंडळीत त्यांची चर्चा होत असे. तर एकेकाळी असं झालं एके दिवशी की श्रीमंत जो मित्र होता तर तो बाहेर गावाला राहण्यासाठी गेला. त्यात त्याचं घर वैभव हे खूप असं वैभव होतं. त्याची पत्नी ही शिकलेली होती, त्याचे मुलं हे चांगल्या चांगल्या इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये होता आणि त्याचा खूप मोठा असा बिझनेस व्यवसाय होता. तर एके दिवशी त्याच्या गरीब मित्राला काही कामानिमित्त त्या गावी जावं लागलं आणि काम उरकून त्याच्या लक्षात आला की अरे, आपला मित्र इथंच राहतो, म्हणून त्याची एक भेट घेऊन आपण सदिच्छा भेट घेऊन आपण येऊया. तर तो त्याच्या घराकडे गेला असता त्याचा मित्र दुरून त्याला पाहिलं आणि पाहिल्यानंतर तो हर्ष उत्साहात आनंदात त्याच्या गळ्यात जाऊन भेटला आणि त्याला घरात बोलवलं. तर घरात बोलवल्यानंतर त्याला गरीब मित्राला असं पाहण्यात आलं की त्याचं ना आदरातिथ्य झाला, ना त्याचा कुठं सत्कार झाला, ना कुठं त्याचा विचारलं गेलं. त्याचे मुलं एका खोलीमध्ये मोबाईलवरती खेळत बसले होते. त्याची पत्नी त्याच्या कामात मग्न होती. श्रीमंत मित्र हा थोडा नाराज झाला. त्यानेच त्याला चहा पाणी केला आणि हाल विचारपूस केली. नंतर अर्धा एक तास चर्चा झाल्यानंतर गरीब मित्राला वाटले आपण बराचसा वेळ घेतला. त्यावेळेस त्यांनी त्याची अनुमती घेऊन तो गावी परतला. यावरती बरेचसे असा काळ लोटला गेला. मग श्रीमंत मित्राला असं जाणवलं की चला आपण एकदा आपल्या जो गरीब मित्र आहे त्याची एकदा भेट घेऊन येऊ. तद्वतच तो श्रीमंत मित्र ज्यावेळेस गावामध्ये गेला आणि गरीब मित्राला असं माहिती पडलं की आपला मित्र आपल्या भेटण्यासाठी आला आपल्या भेटीला आलेला आहे, तर त्यावरती तो खूप असा आनंदित झाला आणि हर्षोत्साहाने काय करू काय नाही असं झालं. ज्यावेळेस त्याची मित्राची आणि त्याची भेट झाली त्यावेळेस त्याला गळी भेट देऊन गळा भेट देऊन तो खूप आनंदित झाला. आणि त्यावेळेस चर्चेमधून आपल्या गरीब मित्राने त्या <clears throat> श्रीमंत मित्राला म्हटलं की बघ मित्रा, माझ्या घरी एक सोन्याचा खांबा आहे, तो मी तुला आज दाखवणार आहे. त्यावेळेस तो गरीब श्रीमंत मित्र आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, अरे याच्या घरी हा तर गरीब आहे आणि याच्या घरी सोन्याचा खांब कसा उगवला किंवा कसा तयार झाला, म्हणून तो अचंबित झाला. मग तद्वतच तो गरीब मित्र त्याला आपल्या झोपडीकडे घेऊन गेला. तर बघतो तर काय, तर त्याची ती झोपडी बघून श्रीमंत मित्राला प्रश्न पडला, अरे याचा सोन्याचा खांब गेला कुठं? मग ज्यावेळेस त्याने त्या झोपडीमध्ये प्रवेश केला त्यावेळेस गरिबां मित्राचे मुलं हे त्याला काका काका म्हणून त्याच्या अंगी खेळू लागले आणि खूप असं लाड करा लागले. तर श्रीम श्रीमंत व्यक्तींना मित्राला वाटले हे किती साधे भोळे याचे मुलं आहेत, हे आल्याबरोबर मला काका काका करून राहिलेत. आणि गरीब मित्राची जी पत्नी होती ती कम शिक्षित होती, तरी पण तिला संस्कार हे सर्व माहिती असल्याकारणाने त्या श्रीमंत आपल्या आलेल्या देराचे, ज्याला ते तिच्या पतीच्या मित्राचे आदरातिथ्य केले, चहा पाणी केला, जेवण खावण केले आणि सर्व खुशाली खाशाली विचारून विचारपूस केली. यावर तो मित्र गहिवरला आणि आनंद अश्रू ढाळत ढाळत त्या गरीब मित्रांना म्हणाला की मित्रा, तुझा खा सोन्याचा खांब कुठे आहे तो दाखव. त्यावेळेस तो गरीब मित्र हर्षोत्साहाने आणि आनंदाने सांगू लागला, हे बघ, हा माझा सोन्याचा खांब, हा खांब म्हणजे माझी पत्नी. तर त्यावेळेस त्याहीवरून आलं आणि तो रडा लागला आणि बोलला, मित्रा, खरं स्त्री हा खरंच घराचा खांब आहे. स्त्री जर योग्य रीतीने संसार चालू शकते तर ती जगात कोणतीही गोष्टी चालू शकते. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छितो की स्त्रीला आपण आदरपूर्वक मान सन्मान द्यावा. जसं भारतीय संविधानाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सर्व स्त्रियांना समान अधिकार दिलेले आहे, पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे. आज गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत महिलांचं राज्य आहे. आज संविधान दिवसानिमित्त जो संविधान सव्वीस नोव्हेंबरला झाला त्यावेळेस या राष्ट्राचे राष्ट्रपती हे जर देशाला संबोधित करतं तर ही ताकद आमच्या बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानात दिलेलं आहे. म्हणून सर्व स्त्रीचा आपण आदरपूर्वक सन्मान करावा. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.